कोयता घेऊन दहशत माजवणाऱ्या इस्माला गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पथकानं अखेर जेरबंद केलंय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्याकडून देण्यात आलेल्या सूचनानुसार पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी NASHIK शहरामध्ये गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर आणि हत्यार बाळगणाऱ्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी सूचना दिल्या होत्या आणि त्याप्रमाणे मार्गदर्शन केलं होतं. त्या पार्श्वभूमीवर गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पोलीस अंमलदार मुख्तार शेख यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या बातमीनुसार अस्लम लतीफ खान हा गुमशा बाबा दर्गा भागात हातात कोयता घेऊन दहशत माजवत फिरत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. या बातमीनुसार गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पोलीस अंमलदार मुख्तार शेख मधुकर कड यांना ही माहिती कळवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश माळोदे, पोलीस हवालदार रमेश कोळी, पोलीस हवालदार शरद सोनवणे, पोलीस अंमलदार आप्पा पानवळ, अंमलदार विलास चारोस्कर, पोलीस अंमलदार अमोल कोष्टी तसेच सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट यांनी जनसेवा हॉटेलसमोर गुमशाह बाबा दर्गा येथे रचून या आरोपीला ताब्यात घेतलंय. यावेळी त्याला त्याचं नाव विचारलं असता त्याने त्याचं नाव अस्लम लतीफ खान, वय वर्ष 20, राहणार फकीरवाडी भद्रकाली असं असल्याच्या सांगण्यावरून त्याच्याकडून 1000 रुपये किमतीच्या लोखंडी धातूचा कोयता हस्तगत करण्यात आलाय. तसेच त्याच्याविरुद्ध भद्रकाली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्छाव तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश माळुदे, पोलीस हवालदार रमेश कोळी, शरद सोनवणे, मुख्तार शेख, आप्पा पानवळ, विलास चारोस्कर, अमोल कोष्टी, किरण शिरसाट यांनी केली आहे.